मोरारजी पेठेत राहणाऱ्या बजरंग दल सोलापूर जिल्हा बालोपासनेचे प्रमुखांना पोस्टाने पत्र पाठवून अयोध्या येथील राम मंदिरासह विविध तीर्थस्थळ उडवून देण्याचं निनावी पत्र आल्यानं खळबळ उडाली आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर जिल्हा बालोपासना प्रमुख योगेश पिरचंद सलगर यांच्या राहत्या घरी 30 जानेवारी रोजी एक निनावी पत्र पाठवून अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं मंदिर, काशी येथील विश्वनाथ मंदिर, मथुरेतील श्रीकृष्ण मंदिर बॉम्बने उडवणार असल्याचं पोस्टाद्वारे पत्र पाठवण्यात आलं. हे पत्र घेऊन योगेश सलगर यांनी जोडभावी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक करण कोट यांना देऊन चौकशी करून संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. 8 दिवस झाले तरी कारवाई होत नाही म्हणून मंगळवारी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून कारवाई करण्याची मागणी केली.
30 जानेवारी 2024ला पोस्टाच्या माध्यमातून माझ्या राहत्या घरी एक लेटर आला होता. त्या लेटरमध्ये धमकीच्या स्वरूपात अयोध्येमध्ये असणारे प्रभू श्रीरामचंद्रजींचं मंदिर व काशीमध्ये महादेवाजीचं मंदिर व मथुरेमध्ये श्रीकृष्ण मंदिर आम्ही बॉम्बनं उडवू असे त्या पत्रामध्ये उल्लेख होते व काही राजकीय मंडळींना अर्वाच्य भाषेमध्ये शिवेगाळी करण्यात आली व जे 22 जानेवारी 2024ला संपूर्ण भारतभरात जल्लोष साजरा करण्यात आला राम प्राण प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम व सोलापुरात आमच्या विविध भागामध्ये त्या दिवशी खूप मोठे हिंदू समाजानं जल्लोष साजरा केला. त्यामधलाच एक पाणीवेस तालीम या ठिकाणी खूप मोठा जल्लोष साजरा करण्यात आला व टिळक चौकात भागातही सगळ्यात मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. त्यांनाही या पत्राद्वारे धमकीचं लेटर दिलेलं आहे की तुम्ही आज हे सण साजरा केला, आम्ही तुम्हाला बघून घेऊ. तर ह्या सगळ्या अनुषंगानं आम्ही 30 जानेवारी 2024ला आमचे प्रमुख पदाधिकारी घेऊन जोडभावी पेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार नोंदवण्यास गेलेले असताना तिथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक करण कोट साहेबांनी आम्हाला असं उत्तर दिले की हे सगळं पत्र निरर्थक आहे, निनावी आहे व आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही. आम्ही योग्य ते चौकशी करू, चौकशी करून आपल्याला उत्तर देऊ व तसेच आपल्याला जर काय संशय आढळलं, काय घातपात होण्याची शक्यता आपल्याला वाटली तर आपण मला फोनच्या माध्यमातून कॉल करा. व ही घटना होऊन अद्याप 5 दिवस झालेला आहे तरी पोलीस प्रशासनाकडनं कोणतीही सखोल चौकशी होऊन आरोपीला सादर करण्यात आलं नाही. त्यामुळेच आज गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सोलापूर व शिवसाम्राज्य सामाजिक संस्था आम्ही दोघं मिळून या ठिकाणी सन्माननीय CP साहेब यांना निवेदन दिलेलं आहोत की सोलापुरात सकल हिंदू समाज एक गुन्ह्या गोविंदा नांदाची सगळ्याला घेऊन हे प्रयत्न सुरू आहे. पण काही जिहादी मनोवृत्ती या सोलापुरामध्ये असंतुलन पसरून खूप मोठा धार्मिक उन्माद माजवाच्या तयारीमध्ये आहेत. त्याचं उदाहरणार्थ 22 तारखेला आपल्या सोलापूर शहरामध्ये काही ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांवर प्राणघातक हल्ला झाला होता व त्याच निमित्तानं अक्कलकोट तालुक्यामध्ये देखील असेच हिंदू युवकाला डोक्यात कोयत्या घालून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टीचा मी निषेध करतो व सन्माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती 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 करतो की आपण ह्या सर्व गोष्टीमध्ये तात्काळपणे सखोल चौकशी करून जे कोणीही दोषी असतील त्यांना शासनाच्या माध्यमातून आपल्या आपल्या माध्यमातून गजाआड करावे व योग्य ते कारवाई करावी, एवढेच बोलतो. जय श्रीराम.
यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर जिल्हा संयोजक दीपक मुक्ता, शहर मंत्री रवी नामदास, महाविद्यालयीन प्रमुख सतीश आनंदकर, भवानीपेठ प्रखंड मंत्री महादेव स्वामी, सामाजिक कार्यकर्ते दिनेश वरपे, आकाश रेवणे उपस्थित होते. अयोध्या राम मंदिर, काशी विश्वनाथ, मथुरेतील श्रीकृष्ण मंदिर उडवण्याची धमकी, आरोपींचा शोध घेण्याची मागणी. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.